चला, आपल्याला आलेली आहे एक मस्तपैकी अशी गोधडी शिवायला. त्या ताईने पहिल्या म्हणजे असे पहिले चार पाच शिवून नेलेले आहेत, आता ही दुसरी आलेली आहे, पाहू शकता आपण. हे साडी दिलेली वरती लावायला, हे पण साडी आहे आणि दोन्ही पण नवीन नवीन साड्या आहेत. आता पोतं खाली केलेला आहे. असे कपडे जुने जुने आहेत त्याच्यामध्ये. आता गोधडी द्यायची आहे शिवून मस्तपैकी. ह्या अशा पॅन्टी आहेत, त्या मी काय घालत नाही, त्या साईडला करून घेतलेल्या आहेत. कॉटनच्या पॅन्टी एकीकडे केलेल्या आहेत. ह्या पॅन्टीने अजिबात कापड ते चालतच नाही, त्या सुईवर टाका टाकाच येत नाही, मशीन धरतच नाही त्याच्यावरती, त्यामुळे काढून टाकलेलं आहे. हे टॉप ले ह्या जीन्सचे पॅन्ट आहेत, ह्या कधी घालत नाही, पण पहिल्यांदा म्हटलं घाला बघू येते का नाही गोधडी त्याची. हे गादीचा कवर आहे, हे सर्व टॉप आहेत. चला आता मी साडी जॉईन करून घेतलेली आहे, दोन्ही टिपा मारलेल्या आहेत. चला आपण पाहूया. चार बाजूला चार विटा मांडून घेतलेल्या आहेत
लय टाइमपास नको करू ग.
आणि त्याच्यावरती पाणी मारते. पाणी मारले काय होतं माहिती का, साडी फरशीला चिटकून बसते आणि जेणेकरून दुसरे कपडे हातरणं अजिबात गोळा होत नाही. तर मी पहिल्यांदा गादीचा कवर हातरून घेणार आहे, कारण छोटे छोटे कपडे आहेत, मोठा गादीचा कवर हातरला की जेणेकरून गोळा होत नाही. आणि हा जुना गादीचा कवर आहे, तुम्ही न टाकून देता अशी मस्तपैकी गोदडी शिवू शकता. असे ते गोदडी साईडला एका उंदराने कोतरलेला आहे ते गादीचा कवर न टाकून देता आपण मस्तपैकी असे जुने गादीचा कवर आहे, मस्तपैकी अशा नवीन नवीन गोदड्या शिवू शकता. आणि सर्व जुने टाकून दिलेलेच कपडे आहेत, ते न वापरलेलेच कपडे आहेत, म्हणजे न वापरताच मला म्हणायचं होतं, म्हणजे वापरून झालेत आता ते वापरत नाहीत. हे बेडशीट घेतलेलं आहे आणि आपल्याला समान करायचं आहे, जिथं ओपन जागा दिसते तिथं मी बेडशीट हातरून घेणार आहे कट करून शिना. अशा प्रकारे दुसरं बेडशीट हातरून घेतलेलं आहे, मी कट करून घेतलेलं आहे आणि ते साईडनं हातरून घेतलेलं आहे. हे टॉप आहेत, टॉपच्या पॅन्टी असतात ना खाली पायजम, ते ते कट करून घेतलेले आहेत, पूर्ण ओपन केलेले आहेत. शिलाई मार्जिंग वगैरे सगळं काढून घ्यायचं, अशा प्रकारे हातरून घ्यायचे. मी काय करते ते त्या साईडने सुरुवात करते ना शिवायची, म्हणून तिकडे छोटे छोटे कपडे टाकते आणि इकडं मोठे मोठे टाकते.
कारण छोटे कपडे सुरुवातीला असल्या गोळा होत नाही आणि ह्या साईडला मोठे कपडे टाकले की जास्त गोळा होत नाहीत. पाहू शकता अशा प्रकारे हे कर्ट होता, कडचं मी सगळं कट केलेलं आहे, बाह्या वगैरे सर्व, आणि खालचा घेर घेतलेला आहे, कमरेच्या खालचा घेर. तुमच्याकडे पण असे खूप प्रकारचे टॉप असतील विविध प्रकारचे, तुम्ही पण अशा मस्तपैकी गोधड्या शिवू शकता. चला आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला अशा नवीन नवीन गोधड्या बघायच्या असतील तर आपण सगळ्यांच्या गोधड्या शिवू शकतो, फक्त जीन्स सोडून. आज घातलेली आहे जीन्सचा कपडा, बघूया तर त्याचा. हे कर्ट आहे शाळेचे कर्ट. तुम्हाला जर शाळेचे कपडे वगैरे तुमच्याकडे भरपूर असतील तर शाळेच्या कपड्याचा सुद्धा असा तुम्ही उपयोग करू शकता, कारण शाळेच्या कपड्याची क्वालिटी खूप दिवस टिकते, छान असतात, मस्त असतात. त्यामुळे गोधडीत जर घातलं तर खूप मस्त होते गोधडी. हे पायजमा आहे, काय म्हणतात तुमच्या इकडं, इथं प्लाझो म्हणतात, प्लाझो, प्लाझोचा कपडा आहे. मी तर त्याला पायजमाच म्हणते. <laughs> तुम्ही काय म्हणता नक्की सांगा कमेंटमध्ये. सर्व लेडीजचेच कपडे आहेत, ज्यांचा कपडाच नव्हता याच्यामध्ये, सर्व लेडीजचेच कपडे आहेत. तर मला टेन्शन आलं होतं आता जीन्सचा कपडा कुठं हातरावा, हे थोडं राहिलं होतं, एवढं जरी करून सुद्धा थोडं राहिलंच होतं कटिंग करायचं कापड. आता जीन्सचं कापड कुठे हातरायचं टेन्शन आलं होतं, आता हातराव तर कुठे, म्हणलं जाऊ दे आता कडाला सुरुवातीला हातरता येईल. जर काही प्रॉब्लेम आला जीन्सच्या कपड्याच्या ना, सुई वगैरे जास्त तुटायला लागली तर म्हणलं तो जीन्सचा कपडा काढता येईल, म्हणून मी साईडलाच हातरून घेतलेला आहे. आणि मऊ होता, पण शिलाई वगैरे मी सगळी काढून घेतली, कारण शिलाई खूप जाड असते, त्यामुळे सुई तुटायची भीती वाटते. पण नंतर आपण भीती जरी वाटलं जे व्हायला नको होतं ते होतच असतं. आपल्याला काय वाटतं असं बाबा ह्याच्यापासून आता हे सुई तुटायला नको नको म्हणून भीती वाटते मनामध्ये, पण नेमकं तेच झालं पुढं. पाहू शकता हे मी असे बेडशीट आहेत, छोटे छोटे तुकडे केलेले होते ते पण टाकलेले आहेत आतमध्ये. असा तुमचा जर घरातला पसारा जर आवरायचा असेल तर मस्तपैकी असे गोधडी तुम्ही शिवू शकता, वापरू शकता. खूप छान, खूप दिवस टिकते गोधडी ही, दहा पंधरा वर्ष तर नक्की टिकते गोधडी ही. जर नंतर जर फाटली वरची साडी, साडीच फाटते, शिलाई वगैरे फाटत नाही, तर तुम्ही नवीन दुसरी साडी लावून घेता, परत नवीन गोधडी घेऊ शक शिवू शकता. मी कट करून घेत आहे त्याला, त्याचा फॉल होता, मी काही फॉल कट केला नाही, कारण फॉल कट करायला लागले साडी फाटत होती, त्यामुळे मी काय फॉल कट केलेलं नाही, पण मी साईडला फॉल काढलेला आहे. जे फ्लॅ म्हणजे फॉल लावलेली जी साडीचं हे असतं ना ते मी साईडला घेतलेलं आहे. चला अशा प्रकारे आपली मस्त गोधडी अशी भरून झालेली आहे.
अगं बोले
फायनली गोधडी भरलेली आहे. ह्या दोन सुया घेतलेल्या आहेत. मुलांकडे तो मुलगा देतो होऊन. हा धागा आहे, जाड गोधडीचा धागा आहे. याला गाठी वगैरे अजिबात काही मारायचं नाही टाके टाकताना, कारण ज्यावेळेस आपण शिवत शिवतेल ते टाक्या काढता येतात, नाहीतर आणि धाग्यात धागे अडकले होते ते गाठी मी सोडवत होते, पण गाठ काय सुटत नव्हती. किती जरी सोडवण्याचं इकडून काढलं तिकडं फसत होते, इकडून काढलं त्या धाग्यात फसत होते. शेवटी कात्री घेतली आणि कात्रीने कट केला. तर अशा प्रकारे मी आडवे पण टाके टाकून घेत आहे आणि पूर्ण पॅक करून घ्यायची गोदडी, जेणेकरून कपडे वगैरे अजिबात हे नाही झाले पाहिजेत, निसटले नाही पाहिजेत, नाही तर गोळा होता जसं जसं टिपा मारतील तसं. आणि जवळजवळ टाके टाकून घ्यायचे, छोटे कपडे असले ना तुम्ही एक एक इथेवरती टाके टाकून घ्यायचे हा टाके, त्यामुळं अजिबात गोळा होत नाही कापड. आता आपल्याला असं दिसतंय ना वरून हातरलेलं तसं दिसतं ते. तर मध्यंतरी आलेलं आहे असं निरपत निरपत टाके टाकायचे. असे असं निरपत निरपत आले ना टाके टाकले ना गोदडीला आली अजिबात चून राहत नाही. आणि शिवाय टाके टाकताना ज्यावेळेस आपण मशीनवर टाके टाकताना त्यावेळेस आपल्याला सरळ टिपा मारता येतात, नाहीतर गोळ्या चुन्या चुन्या ते तशाच होत्या आणि त्याच्यावरती टिपा मारावं लागतात. अशी पूर्ण प्लेन करून घेतलेली आहे गोदडी आपण. वारंवार टाका टुकत होता माझा, आता काय माहिती काय प्रॉब्लेम झाला होता, पण कधी कधी मधनं टिपच व्यवस्थित येत नव्हती आणि परत मला रिटर्न त्या टिप टिपवर टिप मारावं लागत होती. बघा अशा प्रकारे असं प तुम्ही मस्तपैकी अशा गोदड्या शिवू शकता, घरी बिझनेस पार्ट टाईम वगैरे जॉब करू शकता. बघू शकता किती मस्तपैकी फिनिशिंग वगैरे मस्त आलेले आहेत, टिपा वगैरे एकदम मस्त आहेत. माझा हा छोटासा गोदड्या शिवायचा बिझनेस आहे.
तुम्ही पण अशा मस्तपैकी माझा जर व्हिडिओ बघून मस्तपैकी अशा गोधड्या शिवायला शिकणार आहात तर माझे व्हिडिओ बघत जावा तुम्ही. चला, फायनली गोधडी तयार झालेली आहे. मी साईडने कट करून घेणार आहे. उडव्या आडव्या उभ्या अशा बॉक्स तयार केलेले आहेत. तर बघा शकता आपण किती मस्त असं छोटे बॉक्स. आता मी साईडला गोट मारणार आहे. दोन इंचाचं कापड घेतलेलं आहे, पाहू शकता असं दोन इंचाचं मी कापड घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे मी हे साडीचंच कापड आहे, काही एक्स्ट्रा वगैरे काही कापड घेतलेलं नाही त्याच्यामध्ये. बघा अशा प्रकारे आपण छान असा दोन एक इंचाचा गोट मारू शकता. एक एक इंच का पाऊण इंच, जास्त मोठा मारायचा नाही कारण लुक येत नाही एवढं गो गोधडीला. आणि म्हणतात गोधडी कशी काटावरच खूप छान दिसते. त्याच्यावर जर उठून दिसत तेच मी कापड घेतलेलं आहे. फायनली आपली गोधडी तयार झालेली आहेत. अशा नवीन नवीन गोधड्या बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. बघा किती मस्त. Bye bye.